तू सासरी निघाली आहेस तर जाताना "वानोळा" घेऊन जा गं, रिकाम्या हाताने जाऊ नये, तुझे घरचे लोकं काय म्हणतील? वरिल वाक्य कानावर पडले आणि "वानोळा" शब्द मनात फिरत राहिला आणि नकळत मन बालपणात गेलं. तेव्हा असली चॉकोलेट, कॅडबरी नाही मिळायची हातावर किंवा अशी घसघशीत किमतीची चकचकीत मिठाईची पाकिटं देखील नाही मिळायची पाहुण्यांना निघताना. तेव्हा पाहुण्यांना निरोप मिळायचा तो भुईमूगाच्या शेंगा, मक्याची कणसे, घरी बनवलेल्या पायली दोन पायली डाळी, ओल्या हरभऱ्याची पेंढी, शेतात पिकलेली ताजी हिरवीगार मेथी- कोथिंबीरची जुडी. आणि असलंच जर बागायतदार घर तर टोपलीभर पेरू पपईसारखी फळं आणि अजून श्रीमंत घरात गेलं की मिळायचा केळीचा घड, तोही किमान 10 डझनभर केळी लपेटलेला. मग घरी येऊन जोवर तो "वानोळा" पुरायचा तोवर त्या नातलगांची आठवण रोज निघायची. तो "वानोळा" केवळ जिन्नस नसायचा तर ती माया असायची, प्रेम असायचं, हृदयातून पोटापर्यंत जाणारं. वाळवणाचे दिवस असले की मग बघणंच नको. पापड, कुरडई प्रत्येक घरात व्हायचीच आणि घरी शेजारी पाजारी वानोळा जायचाच. ती प्रत्येकाच्या हातची चव चाखण्यात काही वेगळाच आनंद असायचा. सगळ्यात विशेष म्हणजे कैरीचं लोणचं. मसाला तोच, कैऱ्या त्याच, पद्धत तीच, तरी प्रत्येक घरातल्या लोणच्याला सुगंधही वेगळा आणि चवही वेगळीच. थोडक्यात काय तर वर्षभर कोणत्या ना कोणत्या वानोळ्याच्या निमित्ताने माणसं आणि घरं परस्परांच्या हृदयात राहायची. जोवर वानोळा होता तोवर माणूस भोळा होता. माणूस शहाणा सुशिक्षित झाला आणि त्याला वानोळ्याची लाज वाटायला लागली. मनं दुरावत गेली. मग वानोळ्यांची जागा ही मिठाईच्या पाकिटांनी, कॅडबरी सेलिब्रेशनने घेतली. जितक्या लवकर कॅडबरी विरघळते तितक्या लवकर माणूस माया, स्नेह विसरायला लागला. सगळं कसं अगदी प्रॅक्टिकल होत गेलं आणि इमोशन्स फक्त सिनेमाच्या कथेमध्येच बंद झाल्या. तिकीट काढून आम्ही डोळ्यात आसवं आणायला लागलो आणि कथा कादंबऱ्यात नाती वाचायला लागलो. माहेरवाशीण आता केवळ गोष्टींमध्येच सापडते, तिच्या गाठोड्यात वानोळा देणारी मायदेखील पडद्याआड जाऊ पाहते. तरी अजूनही तुमच्या माझ्यासारख्यांची आई निघताना पिशवीत काही ना काही टाकते, हाच वानोळा असतो. देत राहण्याच्या संस्काराचा, वाटून खाण्याच्या वृत्तीचा, लक्ष्मीची ओटी भरून पाठवणी करण्याचा, दूर असलो तरी स्मरणात राहण्याचा एकमेव मार्ग असतो तो म्हणजे वानोळा. आज असाच शब्दरूपी वानोळा पाठवते आहे. पोचला की आस्वाद घ्या, गोड माना, पण अस्सल वानोळा खरंच कुठेतरी हरवलाय हे मात्र निश्चित. तर मी दुहिता तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Kshanbhar Vishranti या आपल्या चॅनलवर. तर आजचा हा विषय तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन, तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.